आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. जोडेमारो आंदोलन. घनसावंगी तहसील कार्यालयासमोर गोरसेना व समन्वयक जनता पार्टी यांच्या वतीने जोडेमारो आंदोलन. गोरसेना व विमुक्त जाती अच्या विविध संघटना विमुक्त जातीतील अवैध घुसखोरी थांबवण्यासाठी नागपूर हिवाळी अधिवेशनावर गोरसेना व विरजा प्रवर्गातील संघटनांनी काढलेल्या जन आक्रोश महामोर्चाचे पळपुटे सरकारने निवेदन स्वीकारले नसल्याने निषेधार्थ प्राध्यापक संदेश चव्हाण, राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वात जोडेमारो आंदोलन. यावेळी जिल्हा सचिव रवी भाऊ राठोड, समन्वयक जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष गणेश राठोड, जिल्हा अध्यक्ष रामेश्वर आडे, तालुका सचिव सतीश भाऊ राठोड, अंकुश चव्हाण, शंकर चव्हाण, मुरली आडे, जिल्हा उपाध्यक्ष श्याम चव्हाण, अमोल राठोड, के के पवार आदी मान्यवर उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश पवार, घनसावंगी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.